सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
मिथुन बिरांजे यांच्या आंदोलनाच्या धसक्याने यड्रावातील राजेंद्र गुड्डे पाटील यांचे अतिक्रमण काढले. यड्राव येथील ओंकार इंडस्ट्रीजचे मालक राजेंद्र गुड्डे पाटील यांनी गावठाण ते यड्राव रस्त्यावर आपल्या कंपनीसमोर 30 फुटाच्या रस्त्यावर जवळपास 20 फुटाचे अतिक्रमण केले होते आणि त्यांनी या 20 फुटामध्ये बांधकाम आणि झाडे लावली होती. हा नेहमीचा आणि वर्दळीचा रस्ता असल्याने या रस्त्यावरून जाताना विद्यार्थी, कामगार आणि वाहनधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत होती. याबाबत नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे लेखी आणि तोंडी तक्रारी केल्या होत्या, पण या मालकांचे काही पदाधिकाऱ्यांबरोबर मैत्रीपूर्ण संबंध असल्याने हे कोणालाच दाद देत नव्हते आणि पदाधिकारी सुद्धा यांना पाठीशी घालत असल्याने अनेक दिवसांपासून हे रस्त्यावरील अतिक्रमण जैसे थे होते, असा आरोप निवेदनातून केला आहे. यामुळे ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत होता. शेवटी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष मिथुन बिरांजे आणि अल्पसंख्याक सेलचे कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस औरंग शेख यांनी निवेदनाद्वारे तहसीलदार शिरोळ यांच्याकडे लेखी निवेदन देऊन 15 दिवसात ओंकार इंडस्ट्रीजचे मालक राजेंद्र गुड्डे पाटील यांनी रस्त्यावर केलेले 20 फुटाचे अतिक्रमण काढावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावे लागेल असा इशारा देताच आंदोलनाच्या धसक्याने यड्राव ग्रामपंचायत खडबडून जागी झाले आणि या अतिक्रमणाची गंभीरपणे दखल घेत यड्रावचे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर आणि ग्रामसेवक उमेश रेळेकर यांनी जेसीबीच्या सहाय्याने अतिक्रमण काढून टाकून रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केला. या धाडसी निर्णयामुळे सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रंगराव कांबळे, सारंग काकडे, दत्तात्रय कोळी, दत्तात्रय साळुंखे, प्रवीण नेमिष्टे, नितीन तासगावे उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.